लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान 26 एप्रिल रोजी होणार आहे. त्यापूर्वी होणाऱ्या प्रचारसभांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडण्यास सुरुवात झाली आहे. प्रमुख नेतेही त्यात मागे नाहीयेत. महायुतीत सहभागी असलेल्या eknath shinde, devendra fadnavisांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केलंय, तर ajit pawar यांनी पवारांवर निशाणा साधलाय. दोन्ही बाजूंना मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या लढवल्यात, त्यामुळे मतदार संभ्रमात आहेत. Shinde, Fadnavis आणि अजितदादांकडून होणाऱ्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आता uddhav thackeray आणि sharad pawarंनीही पलटवार सुरू केलेत. नेमक्या काय घडामोडी घडतायत, मतदार कुणाची बाजू जास्त उचलून धरतोय, सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी uddhav thackeray यांचा विश्वासार्हता आणि सिंपती कमी करण्यासाठी काही विधानं केली आहेत. eknath shinde म्हणतात, ज्यावेळी आम्ही सुरतला जात होतो तोपर्यंत uddhav thackeray यांचे मला बरेच फोन आले. त्यावेळी मी वसईतून त्यांना फोन केला, त्यावेळी ते तुम्ही परत या, तुम्हाला मुख्यमंत्री करू असं म्हणाले. मी उघडपणे बाहेर पडलोय असं सांगितल्यानंतर त्यांनी दिल्लीला भाजप वरिष्ठांना फोन केला. आपण सोबत सरकार बनवू असं ते म्हणू लागले. आपण युती करू शकतो तर मग eknath shinde कशाला हवेत असंही ते म्हणाले. पण त्यावेळी ठाकरेंच्या हातात काहीच उरलं नव्हतं. याशिवाय आम्ही शिवसेनेत फूट पाडली नाही तर बंडखोरी केली असं म्हणत eknath shinde यांनी uddhav thackeray मला वर्षा बंगल्यावर भेटीसाठी बोलवून तासनतास ताटकळत ठेवत होते. माझ्याकडून नगरविकास खातं काढून घेण्याचे प्रयत्नही त्यांनी केले, ही आपली खंत त्यांनी बोलून दाखवली. uddhav thackeray यांची शिवसेना ही नकली असल्याचा उल्लेख Shinde वारंवार करतात. निवडणूक काळात ठाकरे यांच्या बाजूने असलेली सहानुभूती कमी करण्यासाठी eknath shinde यांनी हे विधान केल्याचं राजकीय जाणकार सांगतात. Shinde यांच्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी uddhav thackeray हे विश्वासघातकी असल्याचं पुन्हा एकदा बोलून दाखवलं. मातोश्रीच्या कुठल्या तरी खोलीत दिलेला शब्द पाळला नाही असं म्हणत त्यांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. शिवाय आतापर्यंत ज्यांच्याशी संघर्ष केला त्यांचेच तळवे चाटण्याची वेळ उद्धव ठाकरेंवर आल्याचं फडणवीस म्हणाले. याशिवाय निवडणूक काळात उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते महायुतीचं काम करत असल्याची पुढेही फडणवीस यांनी सोडली आणि खळबळ माजली. त्यातच भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी 3 महिन्यापूर्वी ठाकरे यांनी भाजपसोबत येण्याचा प्रयत्न केला होता असा गौप्यस्फोट केला. पण आता त्या सर्वांना ठाकरेंनी खणखणीत असं प्रत्युत्तर दिलंय. ठाकरे म्हणतात, devendra fadnavis मातोश्रीतील जी कुठली तरी खोली म्हणतायत ती आमच्या शिवसेना प्रमुखांची बाळासाहेब ठाकरेंची खोली आहे. तिथं दिलेलं वचन, शब्द आम्ही मोडूच शकत नाही. पुलवामा हल्ल्यानंतर अमित शहा मला भेटायला आले होते, त्यावेळी फडणवीस तिथेच होते. काही वेळानं शहा फडणवीस यांना म्हणाले, दोन मोठी माणसं बोलतायत, तुम्ही बाहेर जा.
त्यावेळी मी शहा यांना अडीच अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाविषयी बोललो. अमित शहा यांनी त्याला होकार दिला. त्यानंतर बाहेर आल्यावर फडणवीस म्हणाले, सुरुवातीला 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री राहतो, त्यानंतर हवं तर आदित्यला मुख्यमंत्री करूयात. मधल्या काळात मी आदित्यला सर्व जबाबदाऱ्या कशा हाताळायच्या ते शिकवेन. यावर ठाकरे फडणवीस यांना म्हणाले, तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते आहात, आदित्यच्या हाताखाली काम करणार का? त्यावेळी फडणवीस म्हणाले, तेव्हा मी केंद्रात जाईल, अर्थमंत्री पदाची जबाबदारी मला तिथे सहज मिळेल. devendra fadnavis यांचा खोटेपणा जनता खपवून घेणार नाही असं म्हणत माझे शिवसैनिक हे सर्वसमावेशक हिंदुत्वाचा विचार करणारे असून ते माझ्याशी गद्दारी करून तुमचं काम करणार नाहीत असा विश्वासही ठाकरे यांनी व्यक्त केला. ठाकरे आणि फडणवीस यांच्यातील हे वाकयुद्ध आणखी काही काळ असंच चालू राहण्याच्या शक्यता आहेत. यात कुणाचं खरं आणि कोणाचं खोटं हे लोकांना कळणार की नाही हे येणारा काळच ठरवेल. पण तोवर मतदारांसाठी संभ्रमाची अवस्था कायम असणार आहे. पण तुर्तास Uddhav Thackeray यांनाच लोकांमधून सहानुभूती मिळतीये अशा चर्चा आहेत. दुसरीकडे ajit pawar यांनी sharad pawar यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण केला. ते म्हणाले, 2019 साली भाजपसोबत सरकार स्थापन करण्यासाठी एका उद्योगपतीसोबत बैठक झाली होती. त्या बैठकीला sharad pawar, devendra fadnavis, अमित शहा, प्रफुल्ल पटेल आणि मी उपस्थित होतो. नंतर मात्र sharad pawar यांनी माघार घेतली आणि मी तोंडघशी पडलो. यावर पवार यांनी अशा बैठका होत असतात, लोक प्रस्ताव देतात, मात्र बैठक झाली म्हणजे त्याचा अर्थ मी भाजपसोबत आहे असा होत नाही असं म्हणत हा विषय तिथेच संपवला. याशिवाय शिवसेना पक्षाचं कौतुक करताना शिवसेनेचे कार्यकर्ते एखादा विषय घेऊन तळागाळात जे काम करतात, त्यांचं जे संघटन आहे ते कौतुकास्पद आहे, हे काम मी सुद्धा करू शकलो नाही असं म्हणत शिवसेनेच्या सोबत मी खंबीरपणे उभा आहे असा अप्रत्यक्ष संदेशच दिलाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शिवसेना ठाकरे गटाला झुकतं माप मिळालंय. त्यांचे 21 उमेदवार रिंगणात आहेत. याउलट मागील निवडणुकीत 23 जागांपैकी 18 ठिकाणी खासदार निवडून येऊन सुद्धा युतीमध्ये eknath shinde यांना 15 पेक्षा कमी ठिकाणी आपले उमेदवार उभे करता आलेत. 5च्या आसपास विद्यमान खासदारांचा पत्ता कट करण्यात आलाय. तर ajit pawar यांना केवळ 4 जागा मिळाल्यात. त्यातलेही 2 उमेदवार हे ऐनवेळी इतर पक्षातून आयात केलेले आहेत. दरम्यान आता eknath shinde, Fadnavis आणि अजितदादांकडून ठाकरे पवारांना टार्गेट करत त्यांच्याबद्दलची सिंपती कमी करण्याची जी रणनीती आखण्यात आली आहे त्याचा महायुतीला येत्या निवडणुकीत फायदा होणार आहे की तोटा? पवार ठाकरे त्यांच्यावरील या आरोपांना प्रत्युत्तर देऊन कशा प्रकारे मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतील, तसंच जे संभ्रमाचं वातावरण तयार करण्यात येतंय त्याला कसा खोडा घालतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना? नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.